सध्या मराठी भाषेचं प्रेम उफाळून आलंय. कारण ती आपली मातृभाषा आहे. पण हिंदीची सक्ती झाली आहे. माझं म्हणणं आहे माझी मराठी भाषा टिकली पाहिजे. आपण जी घरी भाषा बोलतोय ती आपली खरी भाषा आहे. आपण विचार करतो का हिंदीमध्ये बोलण्याचा? आपण विचार करतो का इंग्रजीमध्ये बोलण्याचा? इंग्रजी तर कॉन्स्टिट्यूशन भाषा आहे. म्हणजे संवैधानिक भाषा आहे. कुठल्याही सर्वोच्च न्यायालयात मी या माध्यमातून एवढंच सांगतो. बांधवांनो तुम्ही ही चर्चा बघासाल किंवा वेगळ्या वेगळ्या माध्यमांवर असेल ही चर्चा गावखेड्या बघासाल किंवा वेगळ्या वेगळ्या माध्यमांवर असेल ही चर्चा गावखेड्यापर्यंत झाली पाहिजे. माझ्या भाषा मला टिकवायची का दुसरी भाषा आम्ही बोकंडी घ्यायची? आमची भाषा टिकवण्यासाठी आम्हाला संघर्ष करायचा. तर आम्ही उपरे आम्ही उपऱ्यासारखं त्यांच्याकडं भीक मागतोय. या सगळ्या गोष्टीचा आम्ही चर्चा करणार आहोत. म्हणून हंबीरराव मोहिते यांचे म्हणून हंबीरराव मोहिते यांचे चे वंशज या सह्याद्रीच्या कड्याकपाऱ्यात राहणारे आणि महाराष्ट्राच्या मातीशी जोडणारे सामाजिक राजकीय सगळ्या गोष्टी ज्यां तरी भाषेवर मात्र मातीशी निगडीत आहे. त्यांचं मत महाराष्ट्राच्या हिताशी निगडीत आहे. आता टिकवायचं काय याच्यासाठी आम्ही चर्चा करतोय म्हणून अविनाश भाऊ मोहिते या ठिकाणी चर्चेमध्ये आहेत. लाईव्ह आपण बघतोय. म्हणून सर्वांना सप्रेम जय जाऊ चर्चेत सहभागी राहा. आणि मराठीवर आक्रमण झालं नाही पाहिजे. आमची मुंबई. तर उद्याचा महापौर हिंदी भाषिक जर झाला आमच्या मानगुटीवर एक आत्ता खास इंग्रजी आम्हाला शंभर टक्के आली पाहिजे. जर्मन फ्रेंच.
कधी म्हणताय महा कधी म्हणताय महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा विषय इथं येऊन ठेपतोय की तुम्ही जे म्हणताय की हिंदी विषय इथं येऊन ठेपतोय की तुम्ही जे म्हणताय की हिंदी भाषा सक्तीची करा हा विषय नक्की चुकीचा आहे. परंतु छत्रपती संभाजी महाराजांपा पाहिजे भाषा इंग्लिश तुम्ही कन्नडमध्ये गेला आणि तुम्ही जर हिंदी तुम्हाला येत असेल आणि तुम्ही मराठी बोलत असाल मराठी येत नाही.
अहो शिकण्यासाठी ठीक आहे ना.
तुम्हाला हिंदी जर तिथं तुम्ही बोलला मद्रासमध्ये कर्नाटकमध्ये गुजरातमध्ये बेळगावमध्ये तर त्यांना हिंदी तोडकी मुडकी का होईना समजती. गोव्यामध्ये जा तुम्ही हिंदी समजती मराठी समजती परंतु काही प्रदेश असे आहेत की ज्यांना हिंदी समजती. काय अडचण आहे तुम्हाला?
अहो पण तुम्ही ज्या राज्याचं नाव सांगताय ती इथं पोट भरायला आल्यानंतर ते मराठी ऍक्सेप्ट करतात ना.
बरोबर आहे ना? अडचण काय? बरं तुम्ही तिकडे पोट भरायला जाणार काय तुम्हाला अडवलंय कोणी? भाषेच्या नावावरती या महाराष्ट्राचे या प्रदेशाचे तुकडे झाले नाही पाहिजे. या देशामध्ये जर तुम्ही अशी वर्गवारी करत राहिला तर प्रत्येक जाती धर्माच्या प्रांताच्या नावावर या देशाची फाळणी होईल आणि तुकडे होतील. म्हणून सगळ्या भाषा ज्या ज्या बोली चालीच्या भाषा आहेत ज्या व्यवहाराच्या भाषा आहेत ती प्रत्येक भाषा तुम्ही शिकली पाहिजे. काय
अहो बरोबर आहे.
आमचं म्हणणं आहे आम्ही तरी एक तरी एक महापालिका जिंकण्यासाठी तुम्ही आमच्या मानगुटीवर बसता.
नाही नाही राजकारण
महापालिका जिंकण्यासाठी तुम्ही आमच्या मानगुटीवर बसता.
नाही नाही राजकारणाचा विषय सोडा. इथं राजकारणाचा प्रश्न नाही.
नाही नाही इथं इथं भाषेचं तेच आहे तेच आहे.
राजकारणाचा प्रश्न आणू नये.
अहो
भूमिका बदलायच्या नाही.
काय संबंध आहे?
सरड्यासारखे रंग बदलू नका.
भाषा अहो मान्य आहे ना.
एका गोष्टीवर ठाम राहा.
भाषा आल्या पाहिजेत भाषा आल्या पाहिजेत भाषा आल्या पाहिजेत. जगाच्या पाठीवर राज्य करायचे असेल भाषा आल्या पाहिजेत.
शिका की मग. कशाला मग अडचण करताय?
सक्तीचे कशाला करता?
सक्तीची नका ना करू पण कंपल्सरी पण नका करू.
उद्या काय?
आल्या पाहिजे ह्या विषयी बोला.
आज आज आमच्या सगळ्या नॅशनलाइज बँकेमध्ये हिंदी भाषिक बोकंडी येऊन बसले. महाराष्ट्र बँक आमची म्हणतो. आज तिथं पण हिंदी भाषिक आले.
नाही त्यांनी काय कमीपणा कमीपणा येणार आहे का?
आमच्या पोरांना नोकऱ्या कुठे आहेत?
भाषेने कमीपणा येतो का?
अहो आमच्या पोरांना नोकऱ्या कुठे आहेत?
मग त्याच्यासाठी तुम्ही कॉम्पिटिशन तयार करा त्याच्यासाठी वेगळं करा.
रेल्वेत जा. चला माझ्यासोबत आपण मुंबईला जाऊ. आपण बसमधून उतरलो आपल्या गाडीतून सोबत आपण मुंबईला जाऊ.
तुमचे नेता
आपण बसमधून उतरलो आपल्या गाडीतून उतरलो.
तुमचे नेते लाचार आहेत तुमचे नेते लाचार आहेत त्याच्यावर बोला की.
अहो तळवे चाटतात हो.
तुमचे नेते भ्रष्टाचारी त्याच्या बोला की तुमची पोरं काय येत नाही त्याच्यात?
हा बरोबर.
ह्याचं कारण तुमचं लोक भ्रष्टाचारी हो आमदार खासदार हजारो कोटींचे त्यांच्या बुडाखाली आमदार आहे.
मुद्द्यावर आले तुम्ही. इथं इथं कारण असे
ते घ्या की पुढे त्याच्यावर बोला.
बरोबर बरोबर.
भाषेला विरोध कशासाठी?
तुम्हाला आता सांगतो भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांनी सांगितलं की राज्यातले प्रादेशिक पक्ष संपले पाहिजेत. म्हणजे प्रादेशिक पक्ष म्हणजे केंद्रातल्या लोकांना वाटतं हिंदी भाषा सक्तीची. मला
परत हिंदी पण तुम्हाला जमली पाहिजे. हिंदीवर तुमचा अभ्यास काश्मीरमध्ये पण गावठी समजणार तुम्हाला. आहे.
पणापासून हिंदी ऐकतोय. माझे मुस्लिम मित्र आहेत किंवा इतर राज्यातले असतात.
मग का? अडचण काय
हे हिंदीत बोलतातच ना.
हा.
पण तुम्ही हिंदीची आज सक्ती करणं तुम्हाला महाराष्ट्रातल्या सरकारी कार्यालयामध्ये मराठीकडे हिंदी हिंदी होणं हा प्रॉब्लेम नाही. आमच्या नोकऱ्या आमच्यावर आक्रमण हिंदी भाषिकांचं होईल हा आमचा प्रश्न आहे. आज का उद्धव ठाकरेंना काय काम नाही राज ठाकरे तर काय बोलायचंच नाही. त्यांना कामं नाहीत म्हणून हे आंदोलन नाही. आज मराठी साहित्य दर्जेदार झालंय का? का? किती मराठी चित्रपटांना आज थिएटरमध्ये त्यांना संधी मिळते? किती मराठी चित्रपटांना आज थिएटरमध्ये त्यांना संधी मिळते? सांगा ना सांगा ना मराठी चित्रपट आला तर थिएटर मिळत नाही. काय गप्पा मारतोय आपण? कारण याचं कारण असं आहे की तुमच्यावर इतर भाषिकांचं आणि इतर लोकांचं आक्रमण होतंय.
तुमची यंत्रणा भ्रष्ट हे मांडा तुम्ही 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 बाकीच्या भाषावर जाऊ नका.
नाही नाही सगळेच भांडतोय आपण पण भांडतोय.
यंत्रणा भ्रष्टाचारी आहे. तुमचे लाचार नेते आहेत. तुम्हाला थिएटर भेटत नाही तुम्ही इथल्या मातीतले भूमिपुत्र असून काय गप्पा मारता तुम्ही हिंदी डावला हिंदीला डावला.
बरोबर? आज आज बॉलिवूड आहे बॉलिवूड आहे मुंबईमध्ये हिंदी चित्रपट सृष्टीचं मोठं हब आहे.
तुमच्या लोकांना तुम्ही झोडाना धरून काय अडचण आहे?
तिकडे जावा बिहारमध्ये. काय म्हणतात तिकडं?
त्यांनी टॉलिवूड आणलं त्यांनी भोजपुरी आणलं त्यांच्या भाषेचा अभिमान आहे मान्य आहे. परंतु तुम्ही त्या युपीच्या मुख्यमंत्र्याला विचारा ते म्हणतात मुंबई सारखं आम्ही तिकडे उभा करू. आमच्या लोकांना तिकडे संधी देणार का? त्यांची लोक इकडे पोट भरायला येतील. अर्धा अर्धा साठ सत्तर टक्के भारत महाराष्ट्रात येऊन पोट भरतो. काय इकॉनॉमिकल कॅपिटल जी काय सिस्टीम आहे सध्याची प्रचंड स्ट्रॉंग आहे. म्हणून तर तिकडून इकडे येतात. आम्ही इकडचं सोडून तिकडे जायची काय गरज आहे? आमचे जे राज्य करतेत ना ते नालायक आहेत मुळात.
आता आले का मुद्द्यावरती? हे तुम्हाला कळत नाही. उलटा चोर कोतवाल को डाटे अशी परिस्थिती झाली या महाराष्ट्रामध्ये. म्हणजे करून जातोय दाढीवाला आणि येतोय मिशावाल्यावर. मोदीला तुमच्या किती भाषा येतात ते सांगा. जाऊन तिकडे फक्त हिंदीमध्ये ट्रान्सलेट कर. मोदीला इंग्लिश कळती का? तिकडे ट्रम्प काहीतरी इंग्लिशमध्ये बोलतो आणि हा मुंडका आला होता. ते चालतंय का तुम्हाला? यायला पाहिजे का नाही?
देशाचे प्रधानमंत्री आहेत ते त्यांना काय भाषा येतात हे मी विचारायला जाणार नाही.
मग सगळ्यात तुम्ही एज्युकेटेड लोक तुमचे किती आमदार गुन्हेगार आहेत त्याच्यावर बोला. हो तुमचे आमदार किती खासदार गुन्हेगार आहेत त्यांच्यावर किती केसेस आहेत त्याच्यावर बोला. निवडून द्या की चांगलं प्रशासन काय अडचण आहे? देशाचा पंतप्रधान हा एज्युकेटेड असला पाहिजे त्याला दहा पंधरा भाषा आल्या पाहिजे. हे टाका ना तुम्ही त्याच्यामध्ये. टाका त्या फॉर्ममध्ये भरतानीच तसं. उमेदवाराच्या अर्जामध्ये. तुम्ही त्याच्यावर बोला ना हिंदी नको हिंदी नको.
ऑप्शनल ठीक आहे ना सक्ती काय गरज आहे? बर म्हणजे फडणवीसांना काहीतरी वाटतं सत्ताधाऱ्यांना काहीतरी वाटतं.
सक्ती नको ना सक्ती नका करू. यायला भाषेला काय अडचण आहे? म्हणजे हे राजकारण केलं जातंय असं माझं म्हणणं आहे.
बरोबर आहे ना? त्यांना काहीतरी वाटतं म्हणून केलं जातं. आज मराठी तरुणांच्या रोजगाराबद्दल कोण बोलतंय?
हा.
महाराष्ट्राच्या भूमिपुत्रांना रोजगार मिळाले पाहिजे कोण बोलतंय?
क्या बात ह्याच्यावर झाली पाहिजे.
आज महाराष्ट्रात किती महागाई झाली याच्यावर कुणी बोलायला तयार नाही.
क्या बात
जगणं मरणं मुश्किल झालंय लोकांचं. आज तिप्पट चौपट महागाई झाली. याच्याकडे सगळं दुर्लक्ष आहे. हे काय म्हणतात?
आणि लक्ष कुठं आहे? हिंदीवर आलं तुमचं.
हा नाही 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 नाही.
म्हणजे तुम्हाला काय केलं जातंय?
हे काय म्हणतात माहितीये का? हिंदू खतरे में मुस्लिमांना टार्गेट करा. मुस्लिम खतरे में मग हिंदू अरे सगळं सोडा.
म्हणजे देशवार भाषेवार प्रांतवार त्याची विभागणी केली जाते.
तो
हळूहळू हे विष पेरलं जातंय. यांना देशाची फाळणी करायची आहे हे तुम्हाला समजत नाही. हा माळकळीचा मुद्दा आहे.
आमचं म्हणणं आहे आमच्या महाराष्ट्रातल्या भूमिपुत्रांना आमच्या तरुणांना रोजगाराच्या सगळ्या व्यवसायाच्या शंभर टक्के संधी मिळाले पाहिजे.
नक्कीच नक्कीच. हे कुणाच्याकडे? महाराष्ट्र शासनाची महाराष्ट्र शासनाकडे भूमिका मांडा ना तुमची काय अडचण आहे?
मग सरकार काय करतंय?
प्रश्न शेतकऱ्यांचे घ्या ना.
काय शेंगा झोडतंय का?
शेतकऱ्यांचे प्रश्न घ्या. हजारो कोटी त्यांचं कर्ज त्यांच्या डोक्यावर वाढवलं नाही तर हजारो कोटींचे घोटाळे रोज सुरू आहे. त्याच्यावर भांडा ना. हिंदीचा मुद्दा कशाला कळीचा करताय बळच?
नाही नाही हिंदीचा मुद्दा केला जातोय. त्याचं कारण असं आहे याच्यावर यांची दुकानं चालवायची आणि माझं प्रामाणिक मत आहे सत्ताधारी असो किंवा विरोधक असो आमच्या पोटाचा प्रश्न कोण सोडवणार आहे?
हा.
तुम्ही म्हणागाशी म्हणले शेतकरी कष्टकरी कामगार.
शेतकरी उद्ध्वस्त झाला. आज या भाषिक वादामध्ये शेतकऱ्याच्या त्या शेतात पिकणाऱ्या त्या वस्तूला हमीभाव दिला जात नाही. आरक्षणाचा प्रश्न गंभीर आहे. बेरोजगारीचा प्रश्न गंभीर आहे. महिलांचे प्रश्न गंभीर आहेत. अत्याचाराच्या घटना वाढत आहेत आज कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे उडवले जात आहेत.
ते प्रश्न त्या प्रश्नावर बोला.
लाज वाटली पाहिजे. आणि तुम्ही ज्या मंत्र्यांचं सांगता निम्म्या मंत्र्यांवर आमदारांचा गंभीर गुन्हे
सांगितलं जातं. आणि वेगळी दिशा दाखवण्यासाठी राजकारणाच्या मुद्द्यासाठी हे कळीचे मुद्दे हे भाषा बिषा हे कळीचा मुद्दा आहे. याच्यावरून गरीबाचं कधी पोट भरणार नाही आणि तुमच्या मुलांना कधी नोकऱ्या भेटणार नाही ना शिक्षणामध्ये तुम्हाला आरक्षण भेटणार नाही. आज तुम्ही पहिलीला ऍडमिशन घ्यायला गेले शिंदे सरकार. मी म्हणतो त्याच्या खालचं ऍडमिशन घ्या. साठ सत्तर हजाराशिवाय डोनेशन घेतल्याशिवाय ऍडमिशन भेटत नाही. ते फ्री करा. मोदी साहेब देवेंद्र फडणवीस साहेब हात जोडून कळकळीची विनंती. ते फ्री करा ना. मुलींना शिक्षण फ्री केलं. कधी केलं? ग्रॅज्युएट नंतर. अहो मुली शिकतात काय ग्रॅज्युएट पर्यंत? सांगा ना तुम्ही. मुली दहावी बारावी पर्यंत शिकतात. तो ते फ्री करा ना. पहिली ते दहावी मुलींना शिक्षण फ्री करा.
तो अध्यादेश सुद्धा लागू नाहीये. मुलींना पहिली शंभर टक्के फी भरावी लागते मग सरकार देणार आहे. आणि ज्या सक्तीच्या शिक्षणाचं काढलं शाहू महाराजांची काल एकशे एक्कावन्नवी जयंती झाली सव्वीस जूनला. शाहू महाराज असा एक राजा होता लोककल्याणकारी. ज्या शाहू महाराजांनी लक्षात घ्या हा महाराष्ट्र फुलेशाहू आंबेडकरांचा शिवाजी महाराजांचा मानला जातो. शाहू महाराजांनी त्यांच्या करवीर संस्थानामध्ये सक्तीचं म्हणजे के जी टू पी जी पर्यंत सक्तीचं मोफत आणि दर्जेदार शिक्षण जाहीर केलं होतं.
ते झालं पाहिजे.
आणि जे कुणी आपल्या मुलांना शाळेत पाठवणार नाही एक की किंवा दोन रुपये त्यांनी दंड ठोठवला होता. नाही जर तुमच्या मुलाबाळांना पाठवलं तर तुम्हाला दंड होईल. सगळ्यांनी शाळेत पाठवले.
श्रीमंतांची दरी वाढत चालली. म्हणजे गरीब श्रीमंत जी मधली दरी आहे ती पोकळी वाढत चाललेली आहे. म्हणून शिंदे सरकार भाषेपेक्षा महत्त्व माणसाला दिलं पाहिजे. संभाषणाची भाषा कुठली? कारण काय मुके आंधळे भैरे यांच्याकडे भाषा नसती तरी सुद्धा त्यांना समजती. हा सगळ्यात महत्त्वाचा विषय समजून घेतला पाहिजे. भाषेपेक्षा महत्त्व गरिबीला दिलं पाहिजे. जे कष्टकरी आहेत कामगार आहेत वंचित आहेत त्यांना महत्त्व द्या आणि त्यांच्या जगण्या मारण्याचा प्रश्न जो निर्माण झालेला आहे जो संविधान या ठिकाणी पायमल्ली तुडवण्याचा प्रयत्न केला जातोय त्याला कुठंतरी प्रधान मानून या ठिकाणी कार्य केलं पाहिजे. आणि सगळ्यात मोठं आपलं राजकारण जे समाजकंटकांनी दूषित केलंय त्यांना वठवीतर आणलं पाहिजे वठणीवर आणलं पाहिजे त्याच्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. म्हणून हिंदी भाषेपेक्षा समाजकारण राजकारण बाजूला ठेवून गरिबांसाठी वंचितांसाठी दलितांसाठी शोषितांसाठी पीडितांसाठी शेतकऱ्यांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी झटणार आहात की नाही हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित करतो. आणि या ठिकाणी धन्यवाद. जय जिजाऊ जय शिवराय.
माझं एवढंच म्हणणं आहे सगळे प्रश्न उपस्थित केले जातात पण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या नागरिकांचे प्रश्न घेतले जात नाहीत. भाषेबद्दल नक्कीच प्रेम असलं पाहिजे पण भाषेच्या नावाखाली जे राजकारण केलं जात आहे भाषेच्या नावाखाली जे आम्हाला दुय्यम लेखलं जात आहे आजही महाराष्ट्रात हिंदी भाषिक येऊन दादागिरी करतात. आजही मुंबईच्या आणि इतर भेद असू शकतात पण ते महाराष्ट्राच्या हितासाठी.
नक्कीच.
म्हणून आपली भाषा ही सर्वश्रेष्ठ आहे आणि आपली माणसं आपली भाषा टिकली पाहिजे आणि आपल्या माणसाला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे एवढीच अपेक्षा आहे.
आपली भाषा टिकलीच पाहिजे त्यात काय दुमत असता कामा नये. तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हायला विसरू नका.
शेअर करा सबस्क्राईब करा फॉलो करा संपर्कात राहा. जय शिवराय.
धन्यवाद. जय जिजाऊ जय शिवराय.